नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्या मुलं आज माझे हंड्रेड डॉलर पूर्ण झालेत आणि यामध्ये सर्व तुम्ही सर्व जे माझे व्ह्युअर्स आहेत, जे नवीन नवीन येणारे आहेत, जे पहिल्यापासून अ, जोडले गेलेले आहेत, ज्याने माझा सपोर्ट केला आहे आणि ज्याने माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, व्हिडिओला लाईक केल्या, व्हिडिओला कमेंट देखील भरपूर जणांनी केल्या, तर त्या सर्वांचं सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद ब- बोलू इच्छितो तुम्हा सर्वांना. आणि मी तुम्हाला माझी पूर्ण जर्नी सांगणार आहे. जे माझे शंभर डॉलर झाले, मला आज अ, एक वर्ष तीन महिने कंप्लीट झालेत आणि एक वर्ष त- तीन महिन्यामध्ये मी कधी चॅनल सुरू केलं, कसं चॅनल सुरू केलं, ते सर्व या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, असंच प्रेम देत राहा. अजून मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ वेगवेगळ्या लोकेशनला किंवा वेगवेगळ्या ज्यावेळेला मी फिरायला जातो किंवा मला ज्यावेळेला सुट्टी असते रविवार शनिवारी वगैरे किंवा ऑदरला वगैरे मी फिरायला जातो, त्यावेळेला अजून चांग चांगल्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणच्या व्हिडिओ तुम्हाला मी नक्कीच घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. आणि मी एक एक वर्षापूर्वी, एक वर्ष तीन महिने झाले, माझं चॅनल M for mahesh या नावाने मी चालू केलं होतं आणि मी गावी गेलो होतो. इथून मी, माझ्याकडे बाईक होती शाईन आणि इथून मी गावाला गेलो होतो. तर ती बाईक घेऊन कशेडी घाटामध्ये मी एक माझ्याकडे विवोचा मोबाईल होता आणि त्या विवोच्या मोबाईलनी मी व्हिडिओ शूट केलं होतं घाटामधलं आणि मला पोलीस लोक भेटले होते, ट्रॅफिक पोलीस, आणि त्यांनी मला अडकवलं होतं आणि व्हिडिओ माझा चालू होता आणि तो व्हिडिओ माझा एवढा व्हायरल झाला, एवढा व्हायरल झाला की मला वाटतं अ, तीन ते चार मिलियन लोकांनी बघितला होता तो व्हिडिओ आणि त्याच्यावरती माझे हा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले होते. आणि तिथल्या भरपूर जणांनी मला अशा कमेंट केल्या होत्या की दादा भाऊ, तुमचं जो व्हिडिओ चालू होता म्हणून अ, ते पोलिसांनी तुमच्याकडे पैसे किंवा काय मागितले नाहीत. पण अ, मी तुम्हाला खरं सांगतो की काही पोलीस चांगले आहेत, काही पोलीस अजूनपर्यंत काही अ, शंभर घ्या, पन्नास रुपये काही कारण नसलं तरी पण ते पैसे घेत असतात. तर माझं जे मोबाईल चालू होता म्हणून त्यांनी काय पैसे वगैरे घेतले नाहीत माझ्याकडून, नाहीतर पन्नास किंवा शंभर रुपये वगैरे घेतलेच असते. तर तू सांगण्याचं मला हे एवढंच वाटतं की काही यांच्या कमेंट देखील आल्या की दादा आम्ही तिकडून र- अ, कशेडी घाटामधून रोज क ज- ये जा करत असतो, माझ्याकडून पन्नास कधी शंभर, माझं सर्व ओके असताना देखील माझ्याकडून अ, पन्नास शंभर रुपये घेतले जातात. तर काही लोकांनी भरपूर साऱ्या कमेंट केल्या होत्या की तुमचा कॅमेरा होता किंवा तुमच्याकडे मोबाईल होता, व्हिडिओ चालू होते म्हणून तुमच्याकडून काय पैसे वगैरे घेतले नाहीत. तर रिअली मी ह्या मताशी अ, सहमत आहे. आणि दुसरं म्हणजे मी अ, गावाला गेलो होतो एक वर्ष तीन महिन्यापूर्वी, माझं घर बांधायचं होतं. त्यावेळेला मी एक असंच माझ्याकडे विवोचा मोबाईल होता आणि त्या विवोच्या मोबाईलने मी व्हिडिओ बनवायचो. M for mahesh असं चॅनलचं नाव ठेवलेलं आणि हळूहळू मी छोट्या छोट्या शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ असं काय ना काय ज्या भेटतात कोकणामध्ये. माझं गाव रत्नागिरी संगमेश्वरमध्ये, कळंबस्ते गाव माझं आणि हकरोनेवाडीमध्ये मी महेश सनगरे माझं पूर्ण नाव. तर मी असा एक गावामधला व्हिडिओ टाकला होता. ज्या वेळेला लोकांची लग्न होतात, मुलामुलींची लग्न झाल्यानंतर एक प्रथा होती की लग्न झाल्यानंतर ज्या वेळेला पालखी आपल्याकडे येते कोकणामध्ये, तर गावगावकरी असतात त्यांच्या लग्न झाल्यानंतर जे नवीन जोडपं असतं ना ते पाया पडतं आणि पाया पडल्यानंतर ज्या वेळेला पाया पडायच्या वेळेला वरून साबणाचं पाणी किंवा साधवलं पाणी नवरा नवरीच्या डोक्यावरती टाकतात किंवा अंगावरती वरून ज्या वेळेला पाया पडतात त्यावेळेला ते टाकतात. तर तो शॉर्ट व्हिडिओ मी टाकला होता, त्याला तीन ते चार मिलियन व्ह्यू लोकांनी बघितला होता तो व्हिडिओ आणि कमेंट देखील आलेले आहे आणि अशा देखील कमेंट आलेल्या आहे की ही प्रथा हा इकडं नाही आहे, टोप्या घातल्या आहेत, घाटावरती आहे. तर मी का जी हाय व्हिडिओ बघत असतील त्या लोकांना पण मी सांगतोय की तो व्हिडिओ जो होता ना तो कोकणातलाच होता आणि जी पहिली जी परंपरा आहे लोप पावत चाललेत आणि जी काही पहिली जी परंपरा आहे ती आताच्या पिढीला देखील माहीत नाही आहे. काही लोकांना जी गावाला जातात, जी पहिली लोकं गावाला होती त्या लोकांना माहिती आहे पहिल्यापासून किंवा आता मधी मधी जातात किंवा पहिली जी परंपरा लोकांना माहीत नाही ती लोकांना माहीतच नाही पडणार आणि त्या विषयावरती लोकं काही कमेंट करणार आणि विचारणार. मी काही लोकांना त्या कमेंटवरती रिप्लाय देखील दिला की ही माझं गाव संगमेश्वरमध्ये रत्नागिरीमध्ये कळंबस्ते गाव आहे, तिथला हा व्हिडिओ मी शूट केला आहे. आणि अशा काही लोकांच्या अशा देखील कमेंट आल्या होत्या की हा इकडचा व्हिडिओ नाहीच आहे, इकडचा व्हिडिओ नाहीच आहे. मग मी प्रत्येकाला कमेंट देणं मग मी टाळलं. मग काही एक व्ह्युअर्स माझे होते ते लोक काही कमेंट देत होते किंवा त्यांना रिप्लाय देत होते की ही काही परंपरा तिकडे चालू आहे. तर माझे दोन दिवस झाले, माझे आता वीस हजार माझे सबस्क्राईब पूर्ण होतील. हे तुमच्यामुळं मित्रांनो होतील, कारण का तुम्ही मला सपोर्ट करताय, तुम्ही माझे व्हिडिओ बघताय आणि खरोखर मला वाटतं की जर तुमचं जर मला जर सपोर्ट असेल तर मी अजून व्हिडिओ अजून तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या व्हिडिओ नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. मी आता माझ्याकडे आयफोन आहे, मी आयफोनने व्हिडिओ बनवतो. आता माझा अजेंडा आहे की मला एक एक D S L R camera घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी काही जॉब करून काही थोडे पैसे जमा करून मी एक डी एस एल आर घेणार आहे. आणि मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की जर खरोखर माझ्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील किंवा चांगल्या वाटत असतील तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जेणेकरून तुमच्याकडून ज्या कमेंट आणि लाईक असतील त्या माझ्या आमच्या पाठीमागे खरोखर पुढे नेण्यासाठी मदत नक्की करतील. आणि अशाच चांगल्या चांगल्या जर व्हिडिओ तुम्हाला खरोखर एखाद्याला फायदा होत असेल व्हिडिओचा, काही मी अशा व्हिडिओ टाकतो की खरोखर एखाद्याचा फायदा होईल. मी एक व्हिडिओ टिटवाळामध्ये मी पहिला राहत होतो, आता मी कल्याणमध्ये राहतो. पहिला मी टिटवाळामध्ये वेस्टला मांड्यामध्ये राहायचो आणि तिथे अक्षरशः पाणी वगैरे भरायचं आणि ते रूम होते ना ते अक्षरशः अर्धे पाण्यामध्ये जायचे आणि ते पूर्ण खालच्या साईडला माझे मित्रमंडळी होते ते देखील पूर्ण पाण्यामध्ये जायचे आणि तिथे अक्षरशः लाईट नव्हतं, लाईट जर नसायची, लाईट जायची, त्यानंतर रस्ता नसायचा, पावसाळ्यातून अक्षरशः चिखल असायचा तिथे. मी त्या लोकेशनला एक व्हिडिओ बनवला होता की अक्षरशः एखाद्याला रूम घ्यायचा असेल तर एखादा सर्वसामान्य माणूस दहा ते पंधरा हजार रुपये पगार असतो आणि आठ दहा हजाराचा चाळीमध्ये जरी रूम घ्यायचा म्हटलं तर अशा ठिकाणी घेतला त्याने आणि बिल्डरनी फसवलं तर अक्षरशः तो त्याचं काय होतं ते प्रत्येकाला माहिती आहे, ज्या जो फसला आहे त्याला माहिती आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे की ज्याने कोणी कोणाला रूम घ्यायचा आहे त्यांनी पावसाळ्यात रूम प्रॉपर्टी किंवा चाळीमध्ये जर रूम घ्यायचा आहे तर पावसाळ्यामध्ये प्रॉपर्टी बघायला जावा, जेणेकरून तुम्हाला तिथे माहिती पडेल की तिथे खरोखर अक्षरशः त्या रूमपर्यंत रस्ता आहे का, पाणी आहे का, किंवा काही चाळींमध्ये पिण्याचं पाणी नसतं. पावसाळ्यात जर तुम्ही गेलात तर समजतं बाबा रस्ता आहे किंवा नाही. पा उन्हाळ्यामध्ये असाच सुखात बिल्डर लोक करून देतात आणि तिथं मे महिन्याकडे असं वाटतं की हा रस्ता आहे इकडे, पण पावसाळ्यात जर तुम्ही त्यावेळेला जाल तर तिथे अक्षरशः तुम्ही चालत देखील जाऊ शकत नाही. कल्याणच्या पुढे सर्रास तुम्ही बदलापूर लाईनला जा, कसारा लाईनला जा किंवा खोपोली लाईनला जा, कुठेही जा, चाळीमध्ये जर रूम घेत असाल तर तुम्ही पावसाळ्यात जा, जेणेकरून तुम्हाला माहिती पडेल. आणि त्याच रिलेटेड मी एक व्हिडिओ बनवला होता प्रॉपर्टीच्या रिलेटेड. तो व्हिडिओ असा एवढा व्हायरल झाला, तो काही जणांना फायदा देखील झाला. काहींच्या अशा कमेंट होत्या, दादा तुम्ही बरं झालं हा मला व्हिडिओ तेव्हा बघून फायदाच झाला, जेणेकरून व्हिडिओ बघितल्यानंतर मी तिकडं व्हिडिओ प्रॉपर्टीमध्ये चाळीमध्ये रूम घेणार होतो, पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर अक्षरशः खरोखर तुम्ही माझे डोळे उघडलेत आणि मला तिथे मी आता रूम घेताना विचार करेल. तर असं देखील मी काही चांगले व्हिडिओ बनवले, ते जरूर माझ्या चॅनलला व्हिजिट करून मी प्रॉपर्टीच्या रिलेटेड देखील व्हिडिओ बघितले बनवलेत, ते देखील बघा. एखाद्याला बिल्डिंगमध्ये रूम घ्यायचा असेल तर काही रेरामध्ये असतात, काही प्रोजेक्ट बिल्डिंगमध्ये रेरामध्ये जे असतात ते बिल्डर लोक जे बँक असतात ते रेरामध्ये असल्यानंतर बँक हंड्रेड पर्सेंट ते ninety percent eighty percent loan देतं. ते तुम्हाला जर बघायचे असतील तर ते देखील मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत व्हिडिओ. ते देखील तुम्ही मी लिगलमध्ये व्हिडिओ बनवलेले आहेत. रेरामध्ये जे रूम आहेत तेच पहिले आम्ही सर्वे करतो, खरोखर बाबा रूम लिगल आहेत तरच आम्ही व्हिडिओ बनवतो, नाही तर अन्यथा व्हिडिओ बनवत नाही. माझा मित्र आहे परशुराम सुके, तो आणि मी आम्ही दोघं एकत्र असतो आणि त्याचं देखील एक चॅनल आहे पी फॉर परशु या नावाने, ते देखील तुम्ही त्या चॅनलला देखील व्हिजिट करा. आणि मी एवढंच सांगू इच्छितो की खरोखर तुम्ही मला एवढा सपोर्ट दिलात आहे आजपर्यंत. माझे वीस हजार सबस्क्रायबर देखील तुमच्यामुळं कंप्लीट झालेत आणि हंड्रेड डॉलर देखील तुमच्यामुळं माझे कंप्लीट झालेत. आज ना उद्या नक्कीच मी एक लाखापर्यंत सबस्क्रायबरपर्यंत जाण्याची माझी इच्छा आहे आणि ज- नक्कीच तुमच्या या सपोर्टमुळं मला अजून मला ऊर्जा मिळाले आणि मिळेल देखील. अजून माझे व्ह्युअर्स जोडले जात आहेत आणि त्यांना जे नवीन नवीन जे व्ह्युअर्स येतील त्यांना मी हंड्रेड अँड वन पर्सेंट सांगू शकतो की जरूर मला जर सपोर्ट तुम्ही केलात, एका एक मराठी माणूस म्हणून तुम्हाला मी एक आशीर्वाद किंवा एक सांगतो की तुम्ही मला खरोखर सपोर्ट जर दिलात, मला चॅनलला सबस्क्राईब केलात, माझे व्हिडिओ जर बघितला, शेअर केलात तर जरूर मी वेगळा अजून मला वाटतं की तुम्हाला जर मला वाटतं की बाबा ह्या व्हिडिओपासून तुम्हाला काहीतरी फायदा होऊ शकतो, ते व्हिडिओ नक्कीच मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. आणि अजून मी तुम्हाला सर्व जे माझे व्ह्युअर्स आहेत, ज्यांनी मला सपोर्ट केला, ज्या मा ज्यांनी माझा व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला किंवा मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, त्यांना सर्वांचं मी या व्हिडिओद्वारे मी तुम्हा सर्वांचं आभार मानतो. आणि पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांना thank you बोलू इच्छितो. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.